भटकी कुत्री व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा महापालिका आयुक्त कार्यालयात कुत्री सोडणार. जमीर शेख, युवक जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी. मिरजेत 5/2/2024 पासून उर्साची सुरुवात होणार असून महापालिकेने तातडीने भटक्या कुत्र्यांचा व मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. मिरजेत काही दिवसांपूर्वीच मोकाट कुत्र्याने शहरामध्ये दहशत व कहर माजवून ठेवला होता. अनेकांना चावा घेतला होता. शाळकरी मुलं, तरुण तरुणी, कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना याचा फार मोठा त्रास होत आहे. मोकाट जनावरांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होऊन दुखापत होऊन काहींना कायमस्वरूपी अपंगत्व सुद्धा आलेलं आहे. या सर्व बाबींचा विचार होणे गरजेचे आहे. तसेच संपूर्ण शहरामध्ये दिवाबत्ती चालू स्थितीत ठेवणे, दर्गा पटांगण, दर्गा परिसर येथे अतिरिक्त 50 एक हॅलोजन लाईटची व्यवस्था करणे, उरूस कालावधीत संपूर्ण मिरज शहराला स्वच्छ व मुबलक पिण्याचे पाणी 24 तास उपलब्ध करून द्यावे. तसेच मानकऱ्यांचा गलेफ मार्गावर तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी. मानकरी भक्त अनवाणी गलेफ घेऊन येत असतात, याचंही भान महापालिकेला असणं गरजेचं आहे. रस्त्यावरील छोट्या मोठ्या खड्ड्यांमुळे मानकऱ्यांचा गलेफ घेऊन येणाऱ्या मार्गावर भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन गलेफ मार्गावर त्वरित रस्त्याचे डांबरीकरण व डागडुजी करावी. महापालिकेने तातडीने पावले उचलावी, अन्यथा महापालिकेच्या बोंघळ कारभाराच्या निषेधार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष युवक सांगली जिल्ह्याच्या वतीने आंदोलन छेडून महापालिकेच्या आवारात मोकाट जनावरे व महापालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त सो यांच्या दालनात मोकाट कुत्रे सोडू असे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेबांशी चर्चा करून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी जमीर शेख, अजय बाबर, शकील शेख, साद गवंडी, नासिर शेख, शाबाज सय्यद, सलीम कनवाडे, जैन सय्यद, फिरोज शेख, रशीद खान पठाण व आवेश सय्यद सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मिरज महापालिका येथे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व मिरजेत 24 तास पाणी व रस्त्याचं पॅचवर्क व्हावं यासाठी मिरज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी हे आहे की मिरजेमध्ये जे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, कारण मोकाट कुत्रे एवढं आहेत की लोकांना मॉर्निंग वॉक असो किंवा शाळेतले लहान मुलं असू दे, त्यांना बाहेर रस्त्यावर फिरणं म्हणजे अवघड झालं आहे. महापालिकेने त्वरित याचा बंदोबस्त करावा आणि मिरजेमध्ये उर्सानिमित्त रस्त्याचं पॅचवर्क करावा, कारण मिरजेमध्ये एवढे खड्डे झाले की रस्ता कुठं आणि खड्डे कुठे समजेना अंतर्गत रस्त्यामध्ये.
आणि मिरजेमध्ये बाहेर राज्यात, इतर राज्यात आणि इतर शहरातून ना भाविक येतात आणि मिरज हे खाजाबाबाची नगरी म्हणून यांची मिरजेची ओळख आहे. म्हणून आमची मागणी आहे की मिरजेमध्ये जे काय रस्ते असेल, मोकाट कुत्रे असेल आणि पाण्याचा जे काय प्रश्न असेल ते त्वरित मिरजेच्या उरसाच्या अगोदर सुखसुविधा द्यावी मिरजे नागरिकांना, अन्यथा आम्ही मिरज महापालिका येथे मोकाट जनावरे आणि कुत्रं महापालिकेच्या आवारात आणि आयुक्त आणि उपायुक्ताच्या कार्यालयामध्ये आम्ही सोडणार आहोत.